नमस्कार मंडळी, मी सारिका.
आणि मी संदेश. सुप्रभात सर्वांना, आणि तेही थेट गणपतीपुळेमधून.
सकाळीच आम्ही घाईमध्ये निघालोय गणपती बाप्पाच्या आरतीसाठी. सकाळी आरतीसाठी कमी लोक असतात, त्यामुळे आरतीही छान मिळते आणि दर्शनही चांगलं होऊन जातं. इथूनच आम्ही आता प्रदक्षिणासाठी निघालो. इथे तुम्ही बॅकग्राऊंडला ऐकू शकता, छान पहाटेची भक्तिगीते लावलेली आहे. सर्व आवरून आम्ही नाश्ता केला आणि आलो प्राचीन कोकण बघायला. हे संग्रहालय कोकण प्रदेशाची संस्कृती जपण्यासाठी आणि प्रोत्साहन देण्यासाठी स्थापन केले गेले आहे. इथे कोकणी लोकांची पारंपरिक निवासस्थान, बाजारपेठा, व्यवसायाचे प्रकार आणि कोकणी जीवनशैली बघायला मिळते. गणपतीपुळेला आलात की इथे भेट द्या आणि हो, लहान मुलांना इथे नक्की घेऊन या.
आता आम्ही रिटर्न गुहागरला निघालो. परतीच्या वाटेमध्ये आपल्याला jaigad ला जिंदाल ग्रुपने बांधलेले जय विनायक मंदिर लागते. मंदिर हे पागोडा पद्धतीने बांधलेले आहे. या मंदिराच्या संरचनेत प्रामुख्याने गर्भगृह, सभामंडप, मुखमंडप, वाहन मंडप, प्रवेशद्वार, दीपमाळ, कुंड असे वैशिष्ट्यपूर्ण हिंदू मंदिराचे घटक बघायला मिळते.
आता आपण चाललो आहोत श्री क्षेत्र कऱ्हाटेश्वर मंदिर येथे. बऱ्याच व्हिडिओजमध्ये मी हे मंदिर पाहिलं होतं, तेव्हापासून इथे येण्याची माझी खूप इच्छा होती. मंदिरामध्ये पायऱ्या उतरून जावं लागतं. कोकणामधील हे छानसं कौलारू मंदिर, त्यापुढे असलेला या रेखीव दीपमाळा, इथे एक वेगळी शांतता जाणवते.
मंदिराच्या मागच्या बाजूला पायऱ्या आहेत. त्या उतरून खाली आलं की समोर अथांग पसरलेला समुद्र आणि एक गोमुख, त्यातून निरंतर खळाळत वाहणारा झरा दृष्टीस पडतो. समुद्राच्या बाजूला असतानाही हे पाणी अगदी गोड आहे. इथे बसल्यावर उन्हामध्ये सुद्धा गार असा वारा लागत होता. आम्ही दोघं बराच वेळ इथे बसून गप्पा मारत होतो. दुपारच्या जेवणाला आम्ही नरवण येथे सावली हॉटेलला थांबलो. आमच्याकडून जेवणासाठी मोस्ट रेकमेंडेड हॉटेल. हॉटेल काही अगदी मोठं नाही, पण जेवण मात्र अप्रतिमच. तुम्हाला आमच्या प्लेट्स पाहून कळलंच असेल की आम्ही कसे हवऱ्यासारखे जेवलो इथे. आम्ही कोकण कोस्टल राईड अशी प्लॅन केली की कोकणामधला शिमगोत्सव आणि पालखीसुद्धा आम्हाला पाहायला मिळावी. मी रायगडची आणि संदेश kolahpurचा. आमच्याकडे shimga पालखी सोहळा नसतो, म्हणून आम्ही खास हा अनुभव घेण्यासाठी संदेशचे ऑफिसमधले पवार सर यांच्या गुहागरमधल्या पवारसाखरी या गावी आलो होतो. पालखी अगदी उशिराने गावात आली. पालखी गावात आणल्यानंतर नाचवली जाते. रात्रीच्या विश्रांतीसाठी पालखी मानाच्या घरात नेली जाते. रात्री गावातील पुरुष मंडळी सोंग काढतात. गावातल्याच एका मुलाने स्त्री पात्र करून छानसं नृत्य सादर केलं.
पवारसाखरीचे दोन भाग पडतात, साक्री बुद्रुक आणि साक्री खुर्द. साक्री बुद्रुकमधली मावळतीची वाडी म्हणजेच श्रीदेव सोमेश्वर, दशरथ, कालीश्री माता, जाकमाता या देवांची पालखी आणि साक्री खुर्द म्हणजे श्रीदेव सरपरी माताची. गावकऱ्यांचे असे मान्य आहे की दशरथ देवाची पहिली पत्नी श्री कालीश्री देवी आणि देव लढायला गेल्यानंतर जिंकून येताना त्यांच्यासोबत श्री सरपरी देवी आली.
पहाटे उठून आम्ही साक्री खुर्दमध्ये देवीची पालखीची ओटी भरायला गेलो. इथे गावकऱ्यांनी आमच्यासाठी गाऱ्हाणं सुद्धा घातलं.
बाबा तुझ्या आज्ञा समेश्वर दशरथ काली सरपणी दाखवा सरपणी नायक सरपणी मध्ये संदेश दळवी याने बा तुझ्या पुढे बा ओटे भरलेले आहे, त्याशिवाय राष्ट्राचा नारळ ठेवलेला आहे, हातबीटचा नारळ ठेवलेला आहे बा, तो नारळ नाही सुवर्णाचा फळ आहे. त्यांची काय वा मन इच्छा आहे ते आपले पूर्ण करते, इकडे तिकडे फिरणार आहे, नोकरी धंद्यावर जाणार, गाडी चालवणार आहे, त्यांच्या आपला बाबा तिथं कोण माझा भेदभाव करते बा करून देऊ नको. वडीच्या वडीने हातबीटच्या नारळ नारळ पाहून करून घेईल, त्याला बरे म्हणा.
देवदर्शन घेऊन आम्ही परतीच्या वाटेला लागलो. ही राईड आणि यातले अनुभव आमच्यासाठी कधीही न विसरण्यासारखे आहेत. कोकण कोस्टल राईडची ही आपली पहिली सिरीज, रेवदंड्यापासून ते गणपतीपुळेपर्यंत. एकाच वेळी सरळ बघता येत नाही आणि त्यातही टाइम लिमिट, म्हणून गणपतीपुळेपासून पुढची राईड आम्ही सेपरेटच ठेवली आहे, जिथे आम्ही पुढे मालवणपर्यंत जाऊ. दोघांच्याही लाईफमधली बाईकवर एवढी मोठी पहिलीच राईड सक्सेसफुल झाल्याच्या खुशीत आम्ही एक छोटंसं सेलिब्रेशन म्हणून पेस्ट्री कट केली. मित्रांनो, आपल्या कोकण कोस्टल राईडच्या सेकंड सिरीजसाठी आम्ही कोणते कोणते प्लेसेस व्हिजिट करायला हवे ते आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करून सांगा आणि हो, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार.
नमस्कार.